बऱ्याच महिन्यातून family सोबत केला party चा प्लॅन आणि गेलो नेहमीच्या ठिकाणावर. खरं तर पोचायला उशीरच झाला, त्याच्यामुळं पाहिजे तसा आपल्याला का व्ह्यूज दाखवता. वातावरण एवढा भारी ना की बघूनच म्हणजे मन तृप्त झालं. झेंडूची फुलं, वालाच्या शेंगा, चवलीच्या शेंगा, अजून विविध प्रकारची भाजी अशी आणि नैसर्गिक पद्धतीने बांधलेलं टेंट म्हणजेच वाडा, त्याला झोपडी, बेरा असं काही वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. ही मंडळी आलूची पानं जे आपण वड्या बनवल्या जातो, झेंडूची फुलं पाहू शकता. ही आलकूरची भाजी ही कुठल्याही कालवणात म्हणजेच मच्छीच्या असो भाजीचं असो कुठल्याही कालवणात ॲडजस्ट होऊन जाते. म्हणून तर मंडळी गाव ते गाव असतं आणि गावाची सर ही कुठल्याही शहराला येणार नाही. पाहू शकता आपली मंडळी पूर्ण तयारीशीने आहे, सज्ज झालेली आहे एकदम. आपली पारंपरिक भट्टीसुद्धा पेटलेली आहे. चूल पाहू शकता तुम्ही मंडळी. आणि चुलीवर मस्तपैकी आता आपण अंडी उकडत टाकलेली आहेत. आणि ही पाहू शकता फंटुसाची मच्छी, त्याला काला मासा आणि काही जण कटलासुद्धा म्हणतात. नेहमीप्रमाणे नागोबाचं दर्शन झालं. मंडळी हा पुरुषा साप आहे. मंडळी हा साप विषारी असतो, पण त्याचंसुद्धा एक जीवन आहे, म्हणून त्याला आम्ही सोडून दिलं. घरन कधीही काम न करणारी पोरा एकदम जोमाने कामाला लागलीत. आज आमचं नेहमीचं कुक नसल्यामुळे नक्की यांच्याची चव लागेल का नाही याच्यात शंका आहे मोठी. हल्दीच्या घाऱ्या जशा तेलावर सोडतात तशीच पहिली खांडकी मिलन साहेबांनी तेलावर सोडली. आणि मंडळी खरा म्हणजे तवा पाहिजे होता, पण तादलासुद्धा बारूकसाच आहे, पण तसाच आम्ही ॲडजस्ट करून घेतला. बॉयलर कोंबड्यांना बर्ड फ्लू आल्यामुळे मच्छीवरच आम्ही काम भागवलं आहे आणि सोबतीला मटण आणलं आहे. आणि भाई लोक, नदीतला जर फंटूस मच्छी असेल तर शिवड्या मच्छीला सुद्धा लाजवेल अशी या मच्छीला चव असते. आता बरेच दिवसांनी family कट्टा एकत्र आल्यामुळे इकं तिकडच्या गप्पा रंगल्यात. आणि मंडळी हीच तर मजा असते. म्हणून तर मंडळी वेलात वेल काढून असा एक दिवस आपल्या family साठी नक्कीच द्या, कारण जेव्हा जेव्हा वाटतो आपल्याला एकांत तेव्हा आपल्या family सोबत वेल घालवा निवांत.
तरी आमच्या दोन तीन मेंबरला काही यायला जमलं नाही, पण पुढच्या वेळी ते सुद्धा नक्कीच येतील. काय ती कालोखी रात आणि आनंद संपूनच नाही जात. आतुरता आता जेवणाची, कधी शिजते आणि कधी जेवतोय असं झालंय. मटण आणि त्यात ही अशी रेसिपी, लयच मजा येईल. शेतातल्याच काकड्या, टोमॅटो आणि सलाड खावाची मजाही आता वेगळीच आहे. अरे भाई लोक, कोथिंबीर विसरलो, ही पण शेतांचीच आहे. धारक्यांनी आता जेवण वाटाची भूमिका घेतलेली आहे आणि लग्नात जसं पंक्तीला बसताना तसं आता आम्ही जेवायला बसलो. तर मंडळी, ह्या व्हिडिओतून आम्ही एवढंच दाखवण्याचा प्रयत्न केला की जसं वेळ भेटेल तसं आपल्या family साठी, आपल्या कुटुंबासाठी वेळ देत जा, कारण गेलेला दिवस हा पुन्हा येत नाही आणि एक क्षण असे पुन्हा.